ज्या दिल्ली शोराने आणि दिल्लीच्या राजकारणाने उद्धव ठाकरे यांना राजकारणातून संपवण्यासाठी वेगवेगळे डावपेच आखले, मात्र तेच उद्धव ठाकरे आज पुढे जोमाने जाताना दिसत आहे. एकही कार्यकर्ता उद्धव ठाकरे यांच्याकडे राहणार नाही. उद्धव ठाकरेंमध्ये फक्त बाप लेकच राहतील. शिवसेना धनुष्यबाण ही एकनाथ शिंदेंना दिल्यानंतर राज्यामधले अनेक नेते पदाधिकारी वेगवेगळ्या मार्गाने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जाऊन मिळाले आणि त्याचमुळे जी एक निवडणूक पार पडली, देशाच्या राजकारणामध्ये मोठी धक्कादायक निवडणूक पार पडली आणि त्या निवडणुकीच्या निकालाने चांगलाच धक्का अनेक दिग्गजांना बसला. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी जी निवडणूक प्रामुख्याने पुढे नेली आणि शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावरती लोकसभेची निवडणूक पार पडली आणि यामध्ये अडतीस या ठिकाणी जागा या इंडिया आघाडीच्या म्हणजेच महाविकास आघाडीच्या आल्या आणि याचमुळे उद्धव ठाकरे राजकारणातून कधीच संपू शकत नाही असं बोललं जाऊ लागलं. विधानसभेला मात्र गाफील राहिले आणि निवडणुकीला पराभव झाला, तरी उद्धव ठाकरेंचे वीस आमदार या ठिकाणी आलेले आहेत. अशातच ज्या उद्धव ठाकरेंकडे कोणीच राहणार नाही असं म्हटलं जायचं, तेच उद्धव ठाकरे पुन्हा एकदा ताकदीने राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात आपला ठसा उमटवताना दिसत आहे. या ठिकाणी ज्या दिल्लीच्या आशीर्वादाने धनुष्यबाण चिन्हाने एकनाथ शिंदे यांना मिळालं शिवसेनेचं नाव, तेच आता पुन्हा जाण्याच्या मार्गावरती आहे. या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी सुद्धा सकारात्मक भूमिका उद्धव ठाकरेंच्या बाजूने मांडलेली आहे आणि लवकरच तो निकाल लागणार आहे. त्यापूर्वीच आता महत्त्वाची निवडणूक पार पडत आहे उपराष्ट्रपती पदाची. या ठिकाणी इंडिया आघाडीविरुद्ध एन डी ए ही निवडणूक होत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल राधाकृष्णन हे या निवडणुकीला सामोरे जात आहे, तर जस्टिस रेड्डी हे इंडिया आघाडीकडून निवडणुकीला सामोरे जात आहे. या ठिकाणी दिल्ली शहराच्या आदेशाने देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना फोन करून विनंती केलेली आहे की आपण आमच्या उमेदवाराला मतदान द्यावे. यावरून असं स्पष्ट होतं की ज्यांना तुम्ही संपलं म्हणत होते आज त्यांचीच गरज तुम्हाला भासू लागलेली आहे. राज्यसभा आणि लोकसभा मिळून अकरा खासदार म्हणजेच अकरा मतदार आज उद्धव ठाकरेंकडे आहे, ते एकनाथ शिंदेपेक्षा जास्त आहे. एकनाथ शिंदेकडे खासदार नाही आहेत, आमदार आहे, म्हणून केंद्रात उद्धव ठाकरेंची गरज होईल आणि राज्यामध्ये एकनाथ शिंदेची गरज आता पाहिजे तशी राहिलेली नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेपेक्षा उद्धव ठाकरेंसोबतच जुळवून घेण्यात भारतीय जनता पक्ष रस दाखवत आहे. येणारा काळ राज्याच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये मोठ्या घडामोडी घडवत आहे. तर महाविकास आघाडीकडून येणाऱ्या निवडणुका पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील लढवल्या जातील अशी महाविकास आघाडीने यापूर्वीच जाहीर केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, दिल्ली ठाकरेंपुढे झुकली का? कमेंट करा. धन्यवाद.